चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघू पोर्तुगीज शब्द. पोर्तुगीज शब्द स्पर्धा परीक्षा करता अत्यंत महत्वाचे आहे. यातला एक दोन प्रश्न तरी असतो. पोर्तुगीज शब्दामध्ये सर्वप्रथम कंफू. कंपू असतो, कंफू. कंपू म्हणजे मित्रांनो, जसा कॅम्प वगैरे असतो त्याला कंपू म्हणतात. मग कंफूमध्ये पलटण, कॅम्पमध्ये पालटून, कर्नर, कमांडर, आरमार आणि कारतूस या सर्व या गोष्टी मित्रांनो कंफुल्या रिलेटिव्ह आहे, त्यामुळे व्यवस्थित ध्यान ठेवा. आणखी पुढे बघू शिरपेच. शिरपेच म्हणजे तुरा, टोपी, फीत आणि चेचे हे पण सर्व वर्दीच्याच रिलेटेड आहे, त्याला आपण व्यवस्थित ध्यान ठेवा. पादरी आणि मेस्त्री हे दोघी समानार्थी सारखे शब्द आहे, त्यामुळे व्यवस्थित ध्यानात राहतील. आणि हा जो व्यक्ती होता हा काय करायचा? जुगार खेळायचा, त्याला तुरुंगवास झाला, मग त्याच्या घराचा लिलाव करण्यात आला. अशा पद्धतीने आपण ध्यानात ठेवू शकतो. त्यानंतर तो बटव्यातील तंबाखू खायचा. बटव्यामध्ये जी ठेवलेली तंबाखू असते ती तो खायचा. तर मित्रांनो, ते कंपू असतो. कंपू मध्ये काय खाण्याकरता काय काय असतं? कंपू किंवा कॅम्प, कॅम्पमध्ये पपई, पेरू, अननस, फणस, हापूस, पायरी, लिंबू आणि लोणचे. पपई, पेरू, अननस, फणस, हापूस, पायरी, लिंबू आणि लोणचे हे असतात. आणि स्वयंपाक करण्याकरता काय असतं त्यांच्याकडं? परात. मग ते काय काय बनवता? रोटी, पाव, बिस्कुट. स्वयंपाक करण्याकरता काय असतं? परात. मग त्याच्यानंतर ते रोटी बनवतात परातून, काही पाव बनवतात, मग बिस्किट बनवतात.
आणि फळभाजीमध्ये काय असतं? साबुदाणा, बटाटा, भोपळा आणि कोबी. साबुदाणा, बटाटा, भोपळा आणि कोबी हे फळभाजीमध्ये असते. आणि त्यांना स्वतःचे काम स्वतःच करावं लागतं. त्यामुळे काय, पिंप असतं तिथं, घेमेले असते, बंब, टिकाव, बादली, बुच आणि बिजागरी. पिंप, घेमेले, बंब, टिकाव, बादली आणि बुच आणि बिजागरी हे पण त्या कॅम्पमध्ये असतं. आणि कॅम्पमध्ये मेज, कोष्टी, इस्त्री, मेस्त्री, काजे आणि साबण. मेज, कोष्टी, इस्त्री, मेस्त्री, काजे आणि साबण. हे एवढे शब्द आहे मित्रांनो, व्यवस्थित ध्यान ठेवून घ्या. तुम्हाला याचा पोलीस भरती करता फार फायदा होणार आहे.